Bhiwandi तालुक्यात फिरणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये वनविभागाला अखेर यश आलेलं आहे. भिवंडीतील जानवल लोणाड या गावांच्या हद्दीमध्ये बिबट्या फिरत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सीसीटीव्हीमध्ये या बिबट्याची दृश्य चित्रित झाली होती आणि बिबट्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडण्याची भीती वाटत होती. वन विभागानं या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी मोहीम सुरू केली आणि ठिकठिकाणी सापळेही लावण्यात आले. अखेर 18 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर या बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आलंय. या बिबट्याची रवानगी बोरिवली नॅशनल पार्कमध्ये करण्यात आली. तर या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांच्यासोबत. उमेश, भिवंडीमध्ये बिबट्याची दहशत निर्माण झालेली होती आणि अखेर या बिबट्याला 18 तासांनंतर पकडण्यामध्ये यश आलंय.
हा जानवाल लोणाड येथील गोदाम संकुलातील नाल्यात एका बिबट्या अडकला होता. अखेर वन विभाग आणि पोलीस पथक तसेच नॅशनल रेस्क्यू टीम यांच्या माध्यमातून त्या बिबट्याला पकडण्यात त्यांना यश आलेले आहे. अखेर 18 तास त्यांचे शर्थीचे प्रयत्न होते आणि त्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आल्याची माहिती वनपाल धनेश मेनकर यांनी दिलेली आहे आणि सध्या त्या बिबट्याला बोरिवली नॅशनल पार्क येथे पाठवण्यात आले याची माहिती आपल्या समोर आलेली आहे.
धन्यवाद उमेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.